नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता झाले आहे दुपार आणि आज आहे सोमवार, मला आहे सुट्टी आणि मी निघालो आता चिपळूणला. शेठसोबतच जातो आहे कामानिमित्त, कढई आणायची मोठी म्हणून जातो आहे. तर चला आता निघूया पुढे, चला.
तर चला मित्रांनो, आता मी निघतो. मित्र यार म्हणजे शेट येतो आमचा, तिथून आता मी डायरेक्ट चिपळूणला. तर मध्ये मी तुम्हाला दाखवतच राहीन. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आताच गाडीवर बसलो होतो आणि निघालो आहे. तळी सोडले, एक दहा मिनटं झाली तळी सोडून. आता एक दोन मिनटांनी पुढे चिखली फाटा येईल, म्हणजे कारोळ फाटा. त्यानंतर मग पुढे येईल माझ्या मते मुंडर. मुंडरनंतर मग देवघर वगैरे पुढे लागेल. त्यानंतर मार्गतामाने, मार्गतामानेनंतर मग चिपळूण. मग तर चला, मी आता पुढच्या रस्त्याचा तुम्हाला म्हणजे जे काय आहे ते दाखवतोच. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, चिखली फाटा सोडला आहे आता, जस्ट पाच मिनटं झाली आणि पुढे आहे. तर विषय असा आहे की मला माझा चेहरा दाखवता येत नाही, कारण शेठसोबत आहे म्हणून काय फोनमध्ये कॅमेरे वॅमेरे ऑन करून मी जास्त दाखवत नाही. असं नॉर्मल तुम्हाला जे काय माझ्याकडून दाखवता येते ते दाखवतो मी, आणि ते तुम्हाला आवडेल न आवडेल काय मला सांगता येत नाही, पण तुम्हाला हा आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि आपला व्हिडिओ भरपूर जणांकडे शेअर करा. आणि भरपूर जण सबस्क्राईब करत नाहीत तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, मी आहे आता रस्त्यावरच चालू आहे माझं. तर मुंडर फाट्याच्या आसपास मी पोचेन आता. त्यानंतर मग पुढे जाणार, पुढे देवघर झोंबडी वगैरे आहे, तर ते फाटे सोडत आम्ही पुढे पुढे जाणार, मग मार्गतामाने. तर चला. तर मित्रांनो, आम्ही देवघर फाटा वगैरे झोंबडी फाटा वगैरे सोडून आता आम्ही मार्गतामान्याचा बाजार सोडून जस्ट बाजार सोडला आहे आणि आता पुढे पोचतो आहे. तर ह्यानंतर पूल लागेल, नंतर मग परत हायवे सुरू. तर चला, ह्या व्ह्यूसाठी नक्की खरोखरच सॉरी. तर असा विषय आहे की मला दाखवता येत नव्हतं, तरी मी असा मोबाईल ठेवून काय जे दाखवता येते ते दाखवतो आहे आणि याचा राग मानू नका. तर चला आता मी पुढे जातो आणि मग भेटतो तुम्हाला एक पुढच्या रस्त्यामध्ये किंवा त्यानंतर मग डायरेक्ट आपण चिपळूणमध्येच भेटू. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता विचार केला की बघूया उभा फोन धरून, पण उभा फोन धरला आहे तरी पण असा विषय झाला आहे की मोबाईलचा जी लेन्स आहे म्हणजे कॅमेरा आहे तर तो मी फोकस करायचा विसरलो आणि त्यामुळे ब्लर होतो आहे. तर ह्यासाठी खरोखर सॉरी. तर चला आता याच्यापुढे डायरेक्ट चिपळूणलाच भेटतो तुम्हाला आणि मग त्यानंतर परत रिटर्न निघू आपण घरी यायला. तर चला आपण जाऊया.
तर मित्रांनो, मी डायरेक्ट एंटर केला चिपळूणमध्ये आणि मधी ख खूप काम होतं, त्यामुळे काय कॅमेरा काढायला भेटला नाही आणि ते सर्व मी काम आटपलं पटापट पटापट. कढई वगैरे काय होती ती घेतली आणि मग शेटला थोडी फळं वगैरे घ्यायची होती म्हणून तो आला इथे आणि मी इथे थांबलो आहे गाडीवर. थोडं कढई वगैरे धरले म्हणून एका हाताने शूट करतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप खरोखर सॉरी, तर आज अँगल वगैरे काय नीट नव्हते, हा व्हिडिओ पण टाकायची इच्छा नव्हती, पण तरी पण तुमच्यासाठी मी टाकतो आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय माझी चुकी झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा. आणि मी आता निघालो आहे घराच्या दिशेने, तर चला आता जाऊया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, आम्ही थांबलो आहे वडापाव खायला आणि चिपळूणवरून आलो, अर्ध्यात थांबलो आहे वडापाव खाण्यासाठी. तर विषय असा झाला की आउटरो शूट करायला भेटलं नाही, म्हणून हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.